टोमॅटोच्या बाबतीत तर शंभर टक्के सांगू शकतो की याला काय झालं, याला काय नाही, काय पाहिजे किंवा कुठला रोग आहे.
हां. हं, हं.
शंभर टक्के तेवढं अनुभवातनं शिकलोय. मला आज, आज मी काय माझा मोठेपणा नाही सांगत, पण मला आता कुणाला विचारावं असं वाटत नाही.
हां.
कोण कन्सल्टंट येणार आहे किंवा कोण सांगणार आहे, तुम्ही स्वतः तयार झाला पाहिजे.
हां.
ज्या दिवशी तुम्ही स्वतः तयार व्हाल त्या दिवशी तुमची शेती आहे.
हां, हां.
बाबा त्यानं यायचं, त्यानं कितीतरी तुमच्याकडे एक काय रक्कम ठरेल तेवढी घ्यायची, त्यानं चिठ्ठी तयार करून द्यायची. त्यात मोठी फसवणूक चालू आहे आता शेतकऱ्यांची की बाबा कोणतरी येतोय चिठ्ठी तयार करून देतोय, तो जो कन्सल्टंट आहे तो कुठल्या तरी कंपनीशी अटॅच असतोय, त्याचंच प्रॉडक्ट लिहायचं. ही एकदम चुकीची पद्धत चालू आहे. जोपर्यंत स्वतः शेतकरी तयार होत नाही तोपर्यंत या व्यवसायात यशस्वी होणार नाही. सरासरी काय आज काय उद्या काय कुणाला गावलं नाही.
हं.
सरासरी ॲव्हरेज माझं वर्षाकडे एक दहा ते पंधरा हजार क्रेट सरासरी वर्षभराच्या दोन सीझन मध्ये मिळून एक पंधरा एक हजार कॅरेट माझं दरवर्षी.
हं.
जास्त करायची तयारी असेल तर शंभर टक्के उतरायला अडचण नाही. व्यवसाय चांगला आहे, फक्त सातत्य महत्वाचं आहे आणि डगमगलं नाही पाहिजे यात आणि हुरळून जायचं नाही. दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. तर मी सुरुवातीच्या काळामध्ये आमची वडिलांची शेती कमी असल्यामुळे आम्ही भाडे तत्वावर जमिनी घेऊन करत होतो. आता स्वतःची जमीन खरेदी आहे, आता खरेदी जमिनीमध्येच माझा मी व्यवसाय करतोय.
हं, हं. अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, टोमॅटो शेतीनं आजपर्यंत काय दिले तुम्हाला?
नाही, टोमॅटो शेती कुणासाठी कशी आहे हे न बघण्यापेक्षा किंवा मला काय दिलं, मला खूप भरभरून दिले, मी समाधानी आहे या व्यवसायात.
हां. नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आपण महाराष्ट्र माझावरती सातत्याने वेगवेगळ्या शेतकऱ्यांचे शेतीविषयी अनुभव जाणून घेत आलाय आणि त्याच माध्यमातून मी पुन्हा एकदा विटा गावातील तरुण शेतकरी संजय काटकर यांच्या टोमॅटोच्या शेतीमध्ये आलोय. खरं तर टोमॅटोची शेती यंदा चांगला भाव खान राहील असं देखील अनेक शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी अंदाज आहे. परंतु या शेतकऱ्याविषयी जर सांगायचं झालं तर हा शेतकरी गेली तीस वर्ष झालं अगदी तरकारी पिकामधून चांगलं उत्पन्न मिळवतोय. उच्च शिक्षित शेतकरी आणि यांच्या एक फर्मच्या माध्यमातून हजारो शेतकऱ्यापर्यंत या ठिकाणी हा शेतकरी जोडला गेलाय. सामान्यपणे बघायला गेलं तर तरकारीमध्ये यांचं टमाटो असेल, त्या बाजूला आम्ही फिरत असताना शिमला मिरची, अ, पलीकडे गेलं तर कांदा होतं, अशा वेगवेगळ्या आधी फुल शेतीमधून देखील चांगल्या पद्धतीचा नफा शेतकरी आजपर्यंत या ठिकाणी मिळवत आलाय. खरं तर बघायला गेलं तर टोमॅटो पीक जेवढं तुम्हाला पैसे देणार आहे तेवढं रिस्की सुद्धा पीक त्या ठिकाणी समजलं जातंय. टोमॅटोवरती अनेक लोकांच्या ठिकाणी अनेक शेती सुद्धा त्या ठिकाणी घेतल्या, परंतु अनेक शेतकऱ्यांना या टोमॅटोच्या पायी त्या ठिकाणी कर्जबाजारी सुद्धा झालेले चित्र आपण या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी बघितले. प्रामुख्याने हे टोमॅटो शेती जुळवण्यासाठी त्यासाठी पाहिजे मार्केटचा अभ्यास पाहिजे आणि त्यासोबत टोमॅटोची लागवडीपासून अगदी हार्वेस्टिंग पर्यंत त्यावरती कोणते रोग येतात, त्यावरती काय उपाययोजना केल्या पाहिजे, बेसल डोसला काय टाकलं पाहिजे, बांधणी कधी केली पाहिजे, मल्चिंग पेपरचा वापर कसा केला पाहिजे, अशा असंख्य प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी आपण काटकर साहेबांकडून घेणार आहोत. साहेब, तुमचं अगदी महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तर सगळ्यात महत्त्वाचा मला इथं आल्यानंतर पहिला प्रश्न पडलाय, मुबलक पाणी आहे, अ, शेती भरपूर आहे, ऊसाचं देखील प्रमाण मोठ्या प्रमाणात दिसतंय, का तरकारी पिकातनं आपल्याला यश मिळवायचं आणि तरकारी पिकातनं आपल्याला पैसे कमवायचे, काय वाटतं?
अर्था अर्थार्जनाच्या हिशोबानं जर धरलं तर पारंपरिक शेतीतून होणारा खर्च आणि मिळणारा नफा मर्यादा आहेत त्याला.
हा, हम्म, हम्म. हा. हम्म. हा, हा.
याचं कसं आहे, थोडी रिस्क आहे पण
हम्म, हम्म. फिक्स आहे.
<laughs> यश फिक्स आहे, थोडंसं कष्ट पण आहे, वेळ द्यावा लागेल, न वेळ देता जमणार नाही.
रिस्क. हा, हा. बर, बर.
तसं दोन हजार सालापासून मी व्यवसायात आहे.
कधीपासून उतरला तुम्ही आता? म्हणजे दोन हजार पासून आज.
हा, दोन हजार आज दोन हजार पंचवीस पंचवीस वर्ष झालं मी व्यवसायात आहे.
हा. बर.
वडिलार्जित व्यवसायच आहे थोडक्यात.
हा.
वडील सो करत होते थोड्या प्रमाणात.
हा, हा.
आमचे मोठे बंधू ईश्वरदादा त्यांच्यासोबत माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांच्यासोबत या या व्यवसायात उतरलोय.
हम्म, हम्म. बर, बर. म्हणजे जवळपास वडील वडील कुठली शेती करायचे?
वडील थोड्याफार पर प्रमाणात टोमॅटो, त्यावेळेला कापूस वगैरे असायचा.
हो, पण टोमॅटो तुमचा असायचा.
हा हा थोडा थोड्याफार प्रमाणात असायचा, पण आता आम्ही करायला लागल्यापासून जरा क्षेत्र थोडं जास्त राहतंय आमचं.
हम्म, हम्म. हम्म. कोणती कोणती पिके घेताय?
आपण आता शेतामध्ये टोमॅटो, ढोबळी मिरची, कांदा, झेंडू, ऊस पण आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हा, हा.
ऊस पण असतोय सोबत.
बरोबर.
फेरपालट म्हणून ऊसाचा आहे.
हा, हा.
दरवर्षी दोन वर्ष, एक वर्ष वापरलं भाजीपाल्याला की दोन वर्ष ते शेत ऊसाला वापरतो. असं ऊस सोबत पाहिजे, ह्या ह्या व्यवसायासोबत ऊस पाहिजे, कारण याची शंभर टक्के यश मिळाल्याची खात्री नाही.
म्हणजे अं, एक गणित आमच्या भागात. हा, हा. हा, हा. हा.
जरी समजा एखाद्या वर्षी लॉस झाला तर वार्षिक आर्थिक बजेट कोलमडता कामाचं नाही.
हम्म.
त्यासाठी वर्षाकाठी शंभर टक्के उत्पन्नाचा स्रोत म्हणून ऊस शंभर टक्के पाहिजे.
हा. हा. बरोबर. ही खरं तर गावाडा आवाज त्या ठिकाणी बघायला मिळतंय.
हा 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 शंभर टक्के.
तुम्ही टमाट्यालाच का मेजर पीक समजताय? तुम्ही आता मगाशी बोलताना सांगितलं आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टमाटो पीक अतिशय रिस्की आहे. आपण अनेक वेळा सोशल मीडिया माध्यमातून बघितलंय, रस्त्यावरती फेकून दिलं जाते, त्याचा चिखल केला जातोय, सरकारी धोरणं बदलते ती, पण टमाटोचं का मेजर पीक असं वाटतंय?
आपलं आपल्याला ज्या वेळेला शंभर किलो भाजी मार्केटमध्ये समजा धरून चाला की शंभर किलो एखाद्या कार्यक्रमाला, तुम्हाला उदाहरणार्थ सांगतो की ज्यावेळेला एखादा कार्यक्रम असेल त्यावेळेला इतर भाज्या स सर्व भाज्या मिळून जर समजा एक चाळीस किलो लागल्या तर त्यात वीस किलो टोमॅटोचा रोल राहील.
हम्म. हम्म. हा, हा, हा. बर.
आलं लक्षात?
हा, हा.
त्यामुळं मागणी जास्त आहे बाजारात आणि असं एकही कुटुंब नाही की त्या कुटुंबात किंवा यात ही भाजी खाल्ली जात नाही.
हा, हा. बरोबर. हा.
कुठल्याही समाजाचा माणूस असेल, कुठल्याही धर्माचा असेल, टोमॅटो न खाणारा किंवा टोमॅटोशिवाय जीवन जेवण अपूर्ण आहे.
हम्म. पूर्ण अपूर्ण आहे. म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये टमाटो तुम्हाला.
हा, मागणी आहे, मागणी तसा पुरवठा केला तर त्याला उत्पन्नाला त्या आपण केलेल्या उत्पादित मालाला मागणी पाहिजेच ना, त्या हिशोबानं हे आहे.
हा. हा. हा, हा, हा. बरोबर. आता तुम्ही हंगाम टमाटर कोणता प्रामुख्याने हंगाम धरता, कोणते हंगाम असतात आणि तुम्ही ही जी हंगाम धरलाय आताचा, त्यामध्ये दराचं काय नियोजन, काय गणित कसं घातलं?
नाही, दराचा तर आजपर्यंत कुणालाच अंदाज गावलेला नाही. निसर्ग दर हा पूर्ण निसर्गावर अवलंबून आहे.
हम्म, हम्म.
उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर वाढलं, अवकाळी पाऊस पडले, उत्पादन घटते, ऑटोमॅटिक दर वाढतील, असंच आहे याचं.
हम्म. हम्म, हम्म. बर.
आणि हंगाम म्हणाल तर आपण वर्षातून दोनच वेळा हे पीक घेतो, ऑगस्ट जुलै आणि ऑगस्टला आणि एप्रिल मार्च आणि एप्रिल दोनच महिन्यात आपलं लागणी असते टोमॅटोच्या मेजर, त्या दोनच वेळेला.
कोणता हंगाम असते? हा. बरोबर. हा, हा, हा. बरोबर. खरं तर अं, टोमॅटो ज्या पद्धतीने सेन्सिटिव्ह पीक सांगितलं जाते, किती रुपयेपर्यंत शेतकऱ्याला परवडते टमाटो? म्हणजे एवढं रुपये आले पैसे जर पडलं.
प्रोडक्शन कॉस्ट कमीत कमी आता याची चौदा रुपयेपर्यंत गेली पर के जी. चौदा रुपये किलोच्या खाली आला तर ते परवडत नाही, कारण आता टोटल खर्च वाढलेत भाजीपाला, औषधं, खतं, बी बियाणं म्हणजे नर्सरीची रोपं म्हणा किंवा जे त्याला लागणारा लेबर चार्जेस, ट्रान्सपोर्टिंग सर्व सर्व गोष्टी वाढत गेल्यात.
हा. बर. हम्म. हम्म. बरोबर. हां.
त्यामुळे चौदा रुपयाच्या खाली आलं बाजारभाव तर ते मा परवडत नाही.
हम्म.
आता तुम्ही म्हटला की बाबा ह्याचं बाजारभावाचं वगैरे काय, जर तुमच्या मालाचा गुणवत्ता चांगली असेल तर त्या मा मालाला आजची परिस्थिती आज आजची परिस्थिती मुंबई मार्केटची अशी आहे की मालाला दहा रुपयेपासून सव्वीस रुपयेपर्यंत दहा किलो किलोचा दर आहे, दहा रुपये किलोपासून स्टार्ट ते सव्वीस रुपये किलोपर्यंत शेवट आहे.
बरोबर.
आता चालूला आपल्याकडचा माल मधल्या पावसामुळे नुकसान झाल्यामुळे थोडंसं क्रॅकिंग वगैरे आहे, मालाची गुणवत्ता बिघडली.
हम्म, हम्म. हम्म,
आता तीच जर चांगल्या क्वालिटीचा माल असेल तर आज सव्वीस रुपये पटेल. आज आपल्या भागातल्या मालाचा ते सोळा, तेरा, बारा अशा परिस्थितीमध्ये आहे.
बरं.
त्यामुळे हे निसर्गामुळे झालेलं नुकसान आहे, त्याला काही कोण आवरू शकत नाही.
हम्म. बरोबर.
कधी बाबा आपल्या भागात होईल, कधी बाबा नाशिकला होईल, कधी बाबा बेंगलोरला होईल, जी काय कुठल्या भाग एखादा गेला तर दरात चढ उतार हा राहणारच आहे, त्याला काही कोण करू शकत नाही.
हां. बरोबर. तर आता आपण यानंतर टोमॅटोच्या नियोजनावरती येऊया. अं, नियोजन करता टोमॅटोचं म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही केलं जातं, अंतर किती सोडता, बेड प्रिपरेशन असेल बेड त्यासाठी तुम्ही काय केलं?
आणि सुरुवातीला रानाची नांगरट करून घेऊन आपलं शेणखत टाकून रोटर वगैरे मारून बेसल डोस असतो आपला.
हम्म. हम्म, हम्म.
बेसल डोसला मुख्य अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य किंवा जमिनीत लागणारे त्यांना कीटकनाशक वगैरे सर्व टाकून आपण बेड सोडून घेतो हे.
हम्म. बरं, हां.
त्यानंतर ड्रीप टाकून मल्चिंग पेपर अंथरून त्यानंतर रोपांची लागण होते.
हम्म. अनेक शेतकरी मल्चिंग पेपरवरती करतात, कोण बिगर मल्चिंग पेपरवरती करतात, काय फरक होतो दोन्हीचा?
नाही, मल्चिंग पेपर करणं गरजेचं आहे, कारण उन्हाळ्यामध्ये पाण्याची पण खूप बचत होते आणि ज्यावेळेला जास्त पाऊस पडेल त्यावेळेला मल्चिंग पेपरवरून पाणी बेडमध्ये पडून ते पाणी निघून जातं आणि तणाचा वगैरे जास्त त्रास होत नाही.
हम्म. हां.
मल्चिंग पेपर आणि पांढरी मुळे वगैरे चालणं किंवा काय ह्या गोष्टी आहेत त्या मल्चिंग. आणि आता मल्चिंग पेपर ही काळाची गरज आहे.
मल्चिंग पेपर काळाची गरज आहे.
हो हो शंभर टक्के बिगर मल्चिंग पेपरला प्लॉट दमवत येत.
हां.
आमचा अनुभव आहे एवढ्या वर्षाचा.
बरं.
आम्ही पण सुरुवातीला साध्या पद्धतीने करत होतो, आता टोटल एकही रोप आम्ही बिगर मल्चिंगचं लावत नाही.
बरोबर. तर बेड ज्यावेळेस तुम्ही तयार करताय त्या बेडमध्ये काय शेणखत किती टाकलं जातंय, बाकीचं बेसल बेसल काय?
एकरी शेणखत एक पाच ट्रॉल्या टाकलं जातं सरासरी, जसं मिळेल तसं.
हम्म,
बाकी बेसल डोसमध्ये दहा सव्वीस सव्वीस म्हणा, डी ए पी म्हणा, सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये बाबा असं दुय्यममध्ये जे आहेत मार्केटला अवेलेबल सरासरी आमचं म्हणजे कसं जे उपलब्ध आहे त्याच्यावर काम बऱ्यापैकी चालतं.
हम्म. हम्म. बरोबर.
तर आता इथं आपल्याकडे बऱ्यापैकी आमच्याकडं माझं वैयक्तिक आमचं कृषी सेवा केंद्र पण आहे.
हां, हां.
आमच्याकडं ज्या कंपनीची ज्या ज्या स्टँडर्ड कंपनी आहेत त्या कंपन्यांची उपलब्धता मालाची आम्ही ठेवतोय, आम्ही वापरतोय, आमच्या ग्रुपमधल्या शेतकऱ्यांना तेच पुरवतोय.
बरोबर.
त्या माध्यमातून फसवणूक कुठे होणार नाही याची पूर्ण आम्ही काळजी घेतो.
बरोबर. परंतु त्या माध्यमातून शेतकऱ्याचं देखील खिशातले देखील झळ लागली नाही पाहिजे शेतकऱ्याच्या खिशाला, आणि कमी खर्चात शेतकऱ्यांना जास्त उत्पन्न काढायचा तुमचा काय अट्टाहास असतो, त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करताय?
आमच्या ग्रुपमधील शेतकऱ्यांसाठी आपण पूर्ण म्हणजे पूर्ण ताकदीने काम करतो की आपण फसलो नाही पाहिजे आणि आपला शेतकरी नाही फसला पाहिजे, यासाठी पूर्ण ज्या कंपन्या आहेत त्या सुद्धा अगदी सिलेक्टेड कंपन्यांसोबत आम्ही आता वैयक्तिक आमचं एवढा ग्रुप मोठा असल्यामुळं माझा पुतण्या बी एस सी ॲग्री झाला आहे.
हां.
त्याच्यासाठी आम्ही आता विट्यामध्ये कृषी सेवा केंद्र चालू केले. त्या कृषी सेवा माध्यमातून आमचा ग्रुप आम्ही सांभाळतोय. त्यासाठी वैयक्तिक आम्हाला जसं जे मटेरियल लागते तेच आम्ही आमच्या ग्रुपमधल्या शेतकऱ्यांना पुरवतोय की जेणेकरून या बाजारात फसवणुकीचा प्रकार जास्त चालू आहे ती, त्यासाठी आम्ही त्याला सोबत घेतलंय, शिकवलंय, त्याला तेवढं शिक्षण दिले, कृषी सेवा केंद्र चालू केले आणि त्या माध्यमातून आम्ही आम्हीही फसत नाही आणि पुढच्याची फसवणूक होणार नाही याची शंभर टक्के काळजी घेतो.
हम्म. बरोबर. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक व्हरायटी मार्केटमध्ये येत्या, आपल्याला कोणत्या व्हरायटीबद्दल काय घेणं देणं किंवा आपला पण उद्देश नाही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून, पण कोणती शेतकऱ्यांनी निवडताना रोपाची कशी निवड केली पाहिजे किंवा रोपं बघताना काय काळजी घेतली पाहिजे, रोपं रोपं जेवढी सशक्त असतील तेवढं तुम्हाला चांगलं ते परत उत्पन्न मिळणार आहे, शेतकऱ्याला खर्च कमी होणार आहे.
नाही. हो हो.
कशी शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे किंवा रोपं निवडताना काय काळजी घेतली?
रोपं निवडताना कसं आहे, रोपं ज्या आपण जी ज्या कंपनीचं आपल्याला बियाणं पाहिजे ते नर्सरीवाल्याने पुढं आपली फसवणूक केली नाही पाहिजे.
हां हां
त्यासाठी तो पूर्ण विश्वासातला माणूस पाहिजे की बाबा एक चार आठाणीच्या मोहाप आहे, त्यानं बाबा दुस एक दिले, एक सांगितलंय आणि एक दिले असं होणार नाही.
मिक्स रोपं. हां
खूप वर्षापासून आमचं नर्सरीवाल्यांच्या बरोबर संबंध आहेत.
बर
दोन तीन नर्सरी आमच्या भागात पण मोठे आहेत, त्यांच्यासोबत आपण काम करतो.
बर
त्यांनी आज तागायत आपली फसवणूक ज्यांच्यासोबत आता काम करतोय आम्हाला पण असे वाईट अनुभव आलेत. या अनुभवातून थोडं आम्ही पण आता बाजूला सरकून जी लोक प्रामाणिक व्यवसायात आहेत त्या नर्सरीच्या त्यांच्यासोबत आपण आता काम चालू आहे आपलं.
हां ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे सेटिंगचा भाग असतो. सेटिंगच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे टोमॅटो शेतीमध्ये आणि तुमचं कसं नियोजन असतं?
सेटिंगच्या कालावधीमध्ये थोडंसं कसं पाऊस जर मापात असेल किंवा पाऊस वाढला तर बॅक्टेरियल करपा येऊन फ्लॉवरिंग कट होण्याची शक्यता राहते. त्यावेळेला फक्त शेतकऱ्यांनी थोडंसं कॉपर बेस औषधासोबत बॅक्टेरियासाठी काम करणारे जसं की स्टेप्टो किंवा की कासुबी अशा औषधांचा फवारी त्यावर दिले पाहिजेत.
हम्म.
आणि सेटिंगसाठी ब्रिक्समोर प्लस किंवा कॅल्बी म्हणून येते ते याच्याबरोबर जर दिलं इथं आपल्या बुरशीनाशकाबरोबर त्याचं पण काम चांगलं राहते, ड्रॉपिंग होत नाही, थांबता येते त्यांना.
बरोबर. आणि त्यासोबत सेटिंगची साखळी सातत्याने चालू राहिली पाहिजे. तोडलं की सेटिंग, तोडलं की सेटिंग, अशी ती साखळी सा- कायम चालू राहिली पाहिजे. त्यासाठी काय करताय तुम्ही तुमच्या प्लॉटवर?
त्याला ह्याचं कसं आहे, सेटिंगची साखळी किंवा काय तुम्ही जसं त्याला फर्टिगेशन करणार आहे त्या पद्धतीने ते काम पुढे करणार आहे.
हम्म,
त्यासाठी बाबा अन्नद्रव्य समतोलता किंवा त्याबरोबर लागणारी सूक्ष्म अन्नद्रव्ये, दुय्यम अन्नद्रव्ये ही यांचं नियोजन व्यवस्थित जर झालं तर सेटिंगची पण काय अडचण येत नाही.
हम्म, हम्म.
त्याला लागणारं जे फर्टिगेशन आहे ते जर योग्य असेल तर सेटिंगची अडचण येत नाही टोमॅटो पिकामध्ये किंवा फुगवणीची पण अडचण येत नाही.
बरोबर. हम्म. बरोबर.
यासाठी बाबा तुम्हाला उदाहरणार्थ जर सांगायचं म्हटलं तर बाबा मायक्रोन्युट्रिएंट डिफिशियन्सीसाठी व आपल्याकडे आता आम्ही मनशा कंपनीचं क्लिक वापरतो.
हां हां बरोबर.
क्लिक ते बेसल डोस बरोबर क्लिक दिलेलं असते. आणि जर समजा ड्रीप केल्यानंतर ज्यावेळेला मल्चिंग पेपर वगैरे अंथरून झाला आणि थोडी डिफिशियन्सी दाखवायला लागली तर लिक्विडमध्ये त्यांचं एफ जी म्हणून येते,
हां
एफ जी एफ जी एकरी अडीच लिटर क्लिक एफ जी अडीच लिटर एकरी आपण देतोय, त्याचे पण रिझल्ट बऱ्यापैकी आहेत.
हां हां बर. बरोबर. बर, तर सगळ्यात महत्त्वाचं हे सोबत असतं की ह्याच्यावरती रोग कोणते येतात टोमॅटोवरती प्रामुख्याने? आता ह्या आता ही वातावरण सध्याला ऊन पडते, पाऊस चालू आहे, थंडी आहे, ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी आता सध्याला तर काय काळजी घेतली पाहिजे वाटतं?
आता आता कसं आहे, थोडंसं करप्याचं जास्त प्रादुर्भाव किंवा बाबा जे फळ प्लॉट चालू झाले त्याचं क्रॅकिंग वगैरे हेच आता समस्या.
मोठा रोग कुठला आहे? जसं डाळिंब तेल आहे तसं ह्याला सगळ्यात मोठा रोग धोकादायक.
हां, आता याला सीझन वाईज रोग आहेत दोन तीन.
हां हां
आता ह्या दिवसात बॅक्टेरियल करपा,
हां तो कसा ओळखायचा?
बॅक्टेरियल करपा म्हणजे असे थोडे थोडे छोटे छोटे स्पॉट येतात काळे फळावरती, किंवा बाबा कळीच्या देंडावरती असा काळा टिपका पडणार, तिथे ती कळी ड्रॉप होणार.
हम्म, हम्म,
फळांवर जर बॅक्टेरियल करपा आला तर ते ज्यावेळेला फळ परिपक्व होईल त्यावेळेला त्याच्यानंतर त्या फळावर काळे टिपके मोठे मोठे दिसतात.
हम्म. बर, हां हां.
त्या त्यामुळं काय होतंय की ते त्याचा दर्जा खालावला जातोय, त्याच्याकडे कीड काय का काय म्हणून एक ग्राहक वर्ग त्याला नापसंत करतोय.
हम्म, हम्म, हम्म.
साईज लहान असू द्या, फक्त त्याच्यावर बॅक्टेरियल स्पॉट नाही पाहिजे.
मग तुम्ही त्यासाठी कसं उपाययोजना असेल?
हां, त्याला तीच की तुम्हाला आता सांगितलं तसं की बाबा कॉपर, स्टेप्टो किंवा कासुबी इतर बुरशीनाशकांसोबत ते दिलं की थोडं कंट्रोल राहतंय त्याचं.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म.
आणि बाकीचं म्हटलं तर थंडीच्या दिवसात जास्त प्रादुर्भाव तुटा तुटा आळी ते होलं मारणे, त्यातून पाणी येणं असला प्रकार त्यावेळेला राहतो.
हां. हम्म, हम्म. बर.
आता तो प्रादुर्भाव ह्या सीझनला नाही राहत असं.
हां. हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
त्यानंतर बाबा नागाळी, लाल कोळी किंवा बाबा डावणी आहे, बुरी आहे.
हम्म, हम्म.
जसं द्राक्षाला जेवढं रोग आहे तेवढं सर्वसाधारण याला सर्व आहे.
सगळं आहे
त्यासाठी काम करणं गरजेचं आहे.
हां
आणि काम करणं म्हणजे बाबा कोण कन्सल्टंट येणार आहे किंवा कोण सांगणार आहे, तुम्ही स्वतः तयार झाला पाहिजे.
हां.
ज्या दिवशी तुम्ही स्वतः तयार व्हाल त्या दिवशी तुमची शेती आहे.
खरं ना. हां हां
बाबा त्यानं यायचं, त्यानं कितीतरी तुमच्याकडे एकरी काय रक्कम ठरेल तेवढी घ्यायची, त्यानं चिठ्ठी तयार करून द्यायची.
हां.
त्यात मोठी फसवणूक चालू आहे आता शेतकऱ्यांची की बाबा कोणतरी येतोय चिठ्ठी तयार करून देतोय, तो जो कन्सल्टंट आहे तो कुठल्या तरी कंपनीशी अटॅच असतोय, त्याचंच प्रॉडक्ट लिहायचं.
हम्म.
ही एकदम चुकीची पद्धत चालू आहे. जोपर्यंत स्वतः शेतकरी तयार होत नाही तोपर्यंत या व्यवसायात यशस्वी होणार नाही. आता शेतकऱ्यांना चिठ्ठ्या कुणी देणं किंवा कुणी काय सांगणं ह्यापेक्षा शेतकरी स्वतः तयार होणं गरजेचं आहे.
हां
शेतकरी ज्या दिवशी स्वतः तयार होईल त्यातली कीड रोग जे आहे तो ज्या दिवशी बाबा त्याला काय लागतंय ती ज्या दिवशी स्वतः शिकल त्या दिवशी शेती शंभर टक्के समृद्ध होणार. जोपर्यंत या शेतकऱ्याची फसवणूक थांबणार नाही. कारण जे आज मार्केटमध्ये खूप लोक येतात, माझं हे आहे माझं ते आहे, अजिबात नाही. त्यानं स्वतः जाऊन दुकानदाराला म्हटलं पाहिजे की मला हे औषध दे. त्यानं जाऊन असं नाही म्हटलं पाहिजे की बाबा मला असाच आहे आणि तुम्ही द्या मी नेऊन मारतो.
हां
जोपर्यंत आपला शेतकरी असा तयार होत नाही तोपर्यंत तो ह्या व्यवसायात तरी यशस्वी होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत.
हां, म्हणजे शेतकऱ्यांना शिकलं पाहिजे महत्त्वाचं इथं.
शिक स्वतः शिकलं पाहिजे. बाबा शिकलाय तर अनुभवातनं बाबा गेल्या वेळेला आपण ह्या झाल्यानंतर काय केलं होतं, बाबा आता तेच रोग आत्ता आलाय तर आता आपण काय केलं पाहिजे, या गोष्टी शेतकऱ्यांना स्वतः स्वतः शिकलं पाहिजे, स्वतः थोडं हुशार झालं पाहिजे शेतकऱ्यांना.
हम्म. बरोबर. खरं तर अतिशय महत्त्वाची गोष्ट या शेतकरी माध्यमातून समजते की शेतकरी सक्षम, शेतकरी साक्षर झाला पाहिजे. आज देखील दहा दहा वर्षाचे जुने शेतकरी आपल्या शेतामध्ये चांगल्या उत्पन्न त्या ठिकाणी मिळवतात. पण शेतामध्ये नेमकी कोणतं बियाणं लावलं पाहिजे इथून देखील जर तुम्ही दुसऱ्याच्या सल्ल्यावर चालत असाल तर हे करता अजून देखील आपल्या शेतकऱ्याचं दुर्दैव आणि शेतकरी फसायला त्या ठिकाणी काही वेळ लागत नाही. फक्त सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अं, एका झाडाला सेटिंग तुमच्या बघितलं अतिशय भरपूर सेटिंग आम्ही त्या ठिकाणी बघायला मिळाली. कितीपर्यंत सेटिंग आहे एका झाडाला आणि किती असायला पाहिजे वाटतं?
नाही आहे आता क- कसं आहे, सेटिंग होऊन होतंय थोडं थोडं ड्रॉपिंग पण आहे.
हां हां
सेटिंग मापातच असलेलं तसं बरं, कारण फुगवणीला दमवतोय पुन्हा.
हां हां
काही वरांड्यावर डिप डिपेंड आहे, ती वराडी तुम्ही कुठली केल्या त्याच्यावर त्याची फुगवण क्षमता वगैरे डिपेंड आहे.
हां हां
तर आपले समाधानकारक सेटिंग आहे. मोजली तर बाबा नव्वद शंभर फळं आहेत एका झाडाला, पण पूर्ण आता पूर्ण फळं त्यातली काय ज्यांना थोडंसं फर्टिकेशन कमी राहील किंवा एखादं फळ बंच आहे धरून चाला सहा सात फळांचा, तर शेंड्याकडची दोन तीन फळं गोळी राहतात, म्हणजे मिडियम राहते की बाबा ती दोन नंबरच्या दर्जाची निघते.
हां बरोबर. हम्म, हम्म.
त्यासाठी फर्टिगेशन जर व्यवस्थित असेल तर काय अडचण नाही.
बरोबर.
निसर्गाची पण साथ पाहिजे महत्वाचं म्हणजे तुम्ही किती करताय त्यावेळी त्याच्या हातात भरपूर आहे.
हम्म, हम्म. निसर्गाचं. हां हां हां.
आता जो मागच्या आठवड्यात जो पाऊस कंटिन्यू पंधरा तीन आठवडे पडला, माझं पण वैयक्तिक खूप नुकसान झालं, पण जे शेवटच्या टप्प्यात प्लॉट आहेत ते भरून काढतील अशी अपेक्षा आहे मला आता.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
हा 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 एका पाठोपाठ एक प्लॉट असल्यामुळं.
पुढचे येणारे प्लॉट ते सगळं नुकसान भरून काढतील. आणि टोमॅटो पीक हे असं आहे की तुम्हाला जर एखाद्या प्लॉटमध्ये घावलं, सापडलं, दर घावला तर अगदी जवळपास दोन चार वर्षाच्या पाठीमागचं हे भरून काढते.
हा हो हो
टोमॅटोमध्ये वरच्या पद्धतीने जे वर जेवढे रोग असतात तेवढे खाली काय रोग असतात का मुळ्यांना?
जमिनीत मुळांना निमॅटोड आहे, निमॅटोड मेजर जमिनीतून बाबा कुजवा आहे, मूळ कुज आहे, दोन प्रकार आहेत जास्त, आणि किंवा वाळवी हुमणी हे दोन तीन प्रकार जमिनीतून त्रास देणारे पीक हे आहेत, रोग आहेत.
हां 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 बर हां
जमिनीतून जास्त त्रास नाही आहे त्याला, फक्त ही ती तिघांचा त्रास जास्त आहे.
हां
फक्त ह्यासाठी जर समजा निमॅटोडचा प्रादुर्भाव असेल तर जमिनीची फेरपालट त्या पिकाला होणं गरजेचं आहे, असं आहे.
हं. हां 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 बरोबर.
फेरपालट करा दोन वर्ष एखाद्या वर्ष बाबा मी सांगितलं तसं की बाबा ही ऊस दोन वर्ष टोमॅटो, एक वर्ष दीड वर्ष टोमॅटो झालाय तर एक एक दोन वर्ष ऊस घ्या, निमॅटोड निघून जाईल.
हं. हं. हां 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 बरोबर.
किंवा झेंडू सारखं पीक आहे, फेरपालट म्हण म्हणून आम्ही झेंडूचं पीक घेत असतो.
हां हां
एक दीड वर्ष टोमॅटो खाली क्षेत्र असेल त्या क्षेत्रात झेंडू, ते जर हेच करायचं असेल हा फेरपालट शंभर टक्के करावं लागतं.
हां पण टोमॅटोला फेरपालट म्हणून. हां पण त्याच्यासाठी काय अं, तुम्ही करता तसं त्याला तर अं, येऊ नये म्हणून तर आपण उपाययोजना केल्याच पाहिजे सुरुवातीपासून.
कंटिन्यू जर तेच तेच पीक करत गेला
अं, या आपलं निमॅटोड असेल, खाली बुरशी असेल, त्यासाठी तुम्ही
हा निमॅटोडसाठी काय निंबोळी पेंड आहे किंवा बाबा थोडीफार कीटकनाशक आहेत, सुरुवातीला आळवणे आहेत त्याच्या, त्या केल्या तर ते कंट्रोल राहते, येऊ नये म्हणून.
हां हां बरोबर.
प्रिव्हेंटिव्ह म्हणून थोडं काम झालं तर राहतंय बरं, नाही काय एवढी अडचण येत.
हं. बरोबर. तर अगदी शेवटच्या टप्प्याकडे येत असताना टोमॅटो अं, पीक हे जास्त खर्चिक आहे का? किती एकरा साधारणपणे शेतकऱ्यांना खर्च केला पाहिजे? कमीत कमी तुमचा काय अंदाज आहे?
पीक खर्चिक आहे का तर आहे, या मताशी मी सहमत आहे.
हां.
तुम्ही जे म्हटला की बाबा खर्चिक आहे, ते पीक खर्चिक आहे.
हं, हं.
सरासरी एकरी अडीच ते तीन लाख रुपये खर्च आहे.
बर.
हा. तुम्ही काय उत्पन्न करता एकरामध्ये? किती कॅरेटचा तुमचा असतं? आजपर्यंत किती पैसे झाले तुम्हाला?
आमचं एकरी सरासरी एकतीस पस्तीस चाळीस पन्नास टनापर्यंत आपण उत्पादन घेतोय.
बर.
मग त्यात कसं आहे, सुरुवातीपासून जर दर असेल, प्लॉट चालू झालाय त्या दिवसापासून प्लॉट संपेपर्यंत मार्केट चांगला असेल तर त्याचं बाबा फर्टिगेशन किंवा स्प्रेइंग शेड्यूल व्यवस्थित राहिला तर जर तुम्ही जसं द्याल तसं ती तुम्हाला देत राहील.
हां. हं. हं.
जर सुरुवातीलाच बाजार कमी असेल, शेतकरी नाराज झाला, त्याकडे दुर्लक्ष झालं, उत्पादन घटतंय, उर्वरित मालाचे दर्जा खालावतोय, त्यामुळे उत्पादनात ऑटोमॅटिक घट येत राहते.
बरोबर.
आता तुम्ही विषय काढला तो दराचा, तर दराचा काय विषय न बघता सातत्यानं काम करणे आपल्या हातात आहे.
हं, हं.
दराचं काय आज काय उद्या काय कुणाला गावलं नाही.
हं.
सरासरी ॲव्हरेज माझं वर्षाकडे एक दहा ते पंधरा हजार क्रेट सरासरी वर्षभराच्या दोन सीझनमध्ये मिळून एक पंधरा एक हजार कॅरेट माझं दरवर्षी जातं.
हं. दहा ते पंधरा हजार पर्यंत जाते.
हा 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 तेवढं तेवढं नियोजन असते माझं.
हां. तर शेती सध्याला मजुराची जेव्हा राहिली असं वाटते काय? काय दिलंय फवारायला, त्यांची फवारतील असं तुम्ही काय येतं अनुभव तुमचा?
मजूर जर असेल तर शंभर टक्के तुम्हाला थांबायला लागेल. आता आता बघा माझा स्प्रे चालू आहे तर मी इथं जाग्यावर आहे.
हां, हां.
मी शक्यतो जागा सोडून कुठं जात नाही. ज्या किमान तुम्हाला काम आहे, शेवटी सगळ्यांनाच काम असते बाबा.
हं. हां. बरोबर.
ज्या वेळेला जी टेक्निकली गोष्टी आहेत त्यावेळेला त्या मजुरावर सोडू नका की बाबा जसं की स्प्रेइंग, ज्यावेळेला स्प्रेइंग चालू आहे किंवा बाबा फर्टिगेशन सुरू आहे त्यावेळेला तुम्ही जागेवर थांबणं शंभर टक्के गरजेचं आहे.
हं, हं. हां. हां, हां.
अशा वेळेला तो कुठं औषध तुम्ही करून दिले, तुम्ही कुठे गेला, तो कुठं मारतोय कुठं नाही मारतोय तुम्हाला तर काय कळणार आहे.
बरोबर.
यासाठी शंभर टक्के वेळ द्या देणं गरजेचं आहे.
तर तीस वर्ष म्हणजे अनुभव अतिशय तुम्हाला मोठा यातला बारीक सारीक अगदी शेव अगदी खालच्या मुळीपासून वरच्या शेंड्यापर्यंत तुम्हाला अनुभव आहे. असं वाटतंय कधी फिरताना ह्या झाडाला ही कमी आहे, झाड आपल्यासोबत बोलते ती, असा काय अनुभव आहे?
हो, शंभर टक्के सहज फिरलो तर सांग कळतं मला तेवढं.
हां. हां, हां.
टोमॅटोच्या बाबतीत तर शंभर टक्के सांगू शकतो की याला काय झालं, याला काय नाही, काय पाहिजे किंवा कुठला रोग आहे.
हां. हं, हं.
शंभर टक्के तेवढं अनुभवात शिकलोय.
आलं.
मला आज आज मी काय माझा मोठेपणा नाही सांगत, पण मला आता कुणाला विचारावं असं वाटत नाही की बाबा याला काय झाले किंवा काय करू.
बरोबर. हां. हां. हां, हां. एक अंदाज म्हणजे समजते बाबा त्याला काय पाहिजे त्याच्या.
हा त्याला पाहिजे. हा मग मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी तेच बोललो की तुम्ही स्वतः तयार झाला पाहिजे.
हां. हां, हां.
तुम्ही ज्या दिवशी स्वतः तयार होईल त्या दिवशी तुम्हाला अडचण नाही व्यवसायाची, तुम्हाला भीती पण नाही वाटणार तोटा व्हायची.
बरोबर. हां, हां. अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, टोमॅटो शेतीनं आजपर्यंत काय दिले तुम्हाला?
नाही, टोमॅटो शेती कुणासाठी कशी आहे हे न बघण्यापेक्षा किंवा मला काय दिलं, मला खूप भरभरून दिले, मी समाधानी आहे या व्यवसायामध्ये.
हां. हां, हां. बरोबर. हां.
हा मग ह्याच्या अगोदर आता तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मी सुरुवातीच्या काळामध्ये आमची वडिलांची शेती कमी असल्यामुळे आम्ही भाडेतत्वावर जमिनी घेऊन करत होतो. आता स्वतःची जमीन खरेदी आहे, आता खरेदी जमिनीमध्येच माझा मी व्यवसाय करतोय, यात मला खूप मोठं समाधान आहे.
हं, हं. बरं.
फायदा तोटा मला पण झालेला आहे, पण त्या सगळ्या गोष्टीत मी कधी खचून न जाता किंवा बाबा आलेत पैसे म्हणून कसं पण त्याचं आलेल्या पैशाचं योग्य नियोजन लावले.
हां. हां.
शंभर टक्के मी आता स्वतःच्या शेतामध्ये अगदी भाडेपट्ट्यावर पहिलं करत होतो, त्यात मी समाधानीच आहे आता तसा.
सांगा की सगळे डिटेलमध्ये सांगा.
याच्या अगोदर मी खंडाची शेती करून घेऊन करत होतो.
हां.
आता स्वतःची शेती आहे, स्वतःच्या शेतीमध्ये स्वतःचा व्यवसाय चालू आहे, त्यात खूप समाधान आहे.
हां.
शेतीच्या जीवावरती बाबा घर किंवा बाबा कुटुंबातील सदस्यांची लग्न म्हणा किंवा काय थोडंसं इकडे गाड्या वगैरे ही ती आर्थिक सोबत आता चांगले आलेले आहे मला.
हां. हम्म. आर्थिक सोब आर्थिक सोबत. बरोबर. तर टोमॅटो शेतीमध्ये आम्ही अनेक शेतकरी कर्जबाजार देखील झाले बघितले. शेतकरी अक्षरशः जमिनी विकल्याला देखील टोमॅटोच्या नादात त्या ठिकाणी बघितले. त्या काय होते, एक बाजूला एवढा मोठा कमवणारा वर्ग आहे टोमॅटो, एका बाजूला एवढा लॉस मध्ये जाणार, कुठं चुकते नेमकं?
त्याचं चुकतंय कसं की मी तुम्हाला आता सांगितलं की तुम्हाला वेळ द्यायला पाहिजे.
हां.
तुम्हाला चार पैसे आले म्हणून तुम्ही हुरळून जाता.
बरोबर. हां.
हे खूप मोठी लोकांचे आता ड्रॉबॅक हा मोठा आहे की बाबा चार पैसे आले की लगेच बाबा या वर्षी बाबा चार लाख रुपये, पंचवीस तीस लाख रुपये झाले, त्यातलं भांडवल न काढता की बाबा पंचवीस तीस लाख झाले, ज्यावेळेला तुम्हाला पंचवीस तीस लाख येते त्यावेळेला पुढच्या वर्षी बाबा भांडवलासाठी तुम्ही एक दहा लाख रुपये ठेवलं पाहिजेत.
हम्म. हां, हां.
आणि उर्वरित रकमेचं तुम्ही ते लोक काय करतात की आलेत पैसे नव्ह का पुढल्या वर्षी पण येणारच आहेत, हा हा विषय डोक्यात ठेवून पूर्ण भांडवल कशावर तरी उडवून बाबा गाडी घे किंवा काय, हा ठीक आहे गाडी घेण्या किंवा बाबा घर बांधण्याच्या विरोधात मी नाही, पण शंभर टक्के तुम्ही भांडवल व्यवसायासाठी लागणार भांडवल बाजूला ठेवून बाकीच्या गोष्टी करा.
हम्म. हम्म. बरोबर. कारण प्रत्येक व्यावसायिक हे असा करतात.
हा मला पण तोटा झाला, पण ज्या वर्षी जरी तोटा झाला तरी बाबा पुढच्या वर्षी आपल्याला उभा राहण्यासाठी आता मार्केटमध्ये कॅश अँड कॅरीचा रोल आहे, आता उधारी वगैरे काय कोण देत नाही, त्यासाठी जर बाबा आपल्याकडे नसेल तर पुढल्या वर्षी आपण हा व्यवसाय करू शकत नाही.
हां. हम्म. हां, हां. बरोबर. हां. बरोबर.
त्यासाठी समजा कर्ज काढलं, समजा पुढच्या वर्षी पण जर लॉसच झाला, कर्ज फिटत नाही, मग कर्ज बाजारी व्हायला वेळ नाही लागत.
हम्म. हम्म. बरोबर. कारण शेतकऱ्याचं कुठेतरी आर्थिक गणित या ठिकाणी त्यासोबत सगळ्यात महत्वाचं म्हणजे टोमॅटो शेतीमध्ये जी नवीन पोरं उतरणार आहे ती त्यांच्याबद्दल काय सांगता?
असं आहे. हा बिघडतंय.
जी नवीन लोक टोमॅटो शेतीमध्ये उतरणार, काय टोमॅटो भविष्य कसं बघताय?
कष्ट करायची तयारी असेल तर शंभर टक्के उतरायला अडचण नाही, व्यवसाय चांगला आहे, फक्त सातत्य महत्वाचं आहे आणि डगमगलं नाही पाहिजे यात, आणि हुरळून जायचं नाही. दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, तोटा झालाय म्हणून घाबरून जायचं नाही आणि पैसे मिळाले म्हणून हुरळून जायचं नाही.
हां, हां.
ह्या दोन गोष्टी जर समजा सांभाळल्या खूप चांगला आहे. फक्त कष्टाची तयारी पाहिजे. बांधावरच्या शेतकऱ्याचा हा व्यवसाय नाही, त्यांनी करू पण नाही.
हां, अतिशय महत्वाचं म्हणजे व्हिडिओ अगदी आपण वीस पंचवीस मिनिटापर्यंत आलोय. सगळ्यात महत्वाचं होतं म्हणजे तरकारी पिकातून चांगल्या पद्धतीने नफा मिळवणारा शेतकरी, अनुभव यांचा अतिशय दांडगा आहे. मोठ्या फर्मच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्याला जोडून राहिलेत. अगदी टोमॅटो लागवडीपासून हार्वेस्टिंग पर्यंत त्यामध्ये असणारे आवे हे दावे, त्याच्यामध्ये असणारे त्या ठिकाणी शेतकऱ्याचे असणारे संकटे, रोगराई असेल, कीड रोग असेल, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मार्केटला गेल्यानंतर व्यापाऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी केलेली काम त्या ठिकाणी असलेली, या माध्यमातून शेतकऱ्यांनी या ठिकाणी अविरतपणे गेली पंचवीस तीस वर्ष करत आलेत. आणि वेगवेगळ्या माध्यमातून तरकारी पीक जे रिस्की पीक आहे त्या रिस्की पिकातून कसं पैसे मिळवायचे हे तत्व या ठिकाणी यांच्या माध्यमातून आज समजतंय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांनी शहाणं झालं पाहिजे, शेतकऱ्यांनी हुशार झालं पाहिजे. आपल्या वस्तू आपण स्वतः खरेदी करून ब्रँडच्या वस्तू शेतकऱ्यांनी अजून देखील मागितल्या पाहिजे. आणि त्यासोबत या पिकासोबत देखील शेतकरी हा आवर्जून ऊस शेतीची लागवड करण्यासाठी सांगतोय. जेवढी तुमची शेती आहे त्याचा निम्मा तरी ऊस त्या ठिकाणी शेतकऱ्यांना लावला पाहिजे, कारण जर ह्यातनं जर नाही घावलं तर ऊसातून त्या ठिकाणी शेतकरी चांगल्या पद्धतीने म्हणजे ते वर्ष तर शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाचं राहू शकते. आणि एक वाक्य आवडलं ते म्हणजे यातून जरी लॉस झाला तरी घाबरू नका आणि चांगलं पैसे आलं तरी सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही उतमा त्या ठिकाणी करू नका.
हुरळून जाऊ नका.
हा, खरं तर अतिशय महत्वाचे हे वाक्य होतं. खरं तर ज्यांनी आपल्याला इथं आणलं ते मनशा मार्केटिंगचे अधिकारी जानकर साहेब, त्यांचं देखील या ठिकाणी आभार मानलं पाहिजे की एवढी मोठी संधी आपल्या त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली आणि तुम्ही सुद्धा वेळात वेळ काढून आमच्यासोबत टाइम दिला, त्या दोघांसोबत धन्यवाद.